मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टला निरोप दिल्यानंतर ती खूपच चर्चेत आली आहे. प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर तेजश्री प्रधान ही बँगलोर येथील श्री श्री रविशंकर यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सेंटरला भेट दिली. त्यानंतर नाशिक येथील भोसला मिलिटरी कॅम्पला सुद्धा तिने भेट दिली होती. आता तेजश्री प्रधानने केलेल्या कामगिरीबद्दल तिचे चाहते तिचं अभिनंदन करताना दिसत आहेत. तर काल नऊ फेब्रुवारी रोजी जुहू हाफ मॅरेथॉन दोन हजार पंचवीसचं आयोजन केलं होतं. या मॅरेथॉनमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधानने भाग घेतला होता. तिच्याबरोबर अभिनेत्री निवेदिता सराफ यांची भाची अदिती परांजपे हिने सुद्धा सहभाग दर्शवला होता. अदिती परांजपे ही निवेदिता सराफ यांची बहीण डॉक्टर मिनल परांजपे यांची मोठी लेक आहे. ती इंडिगो एअरलाईनमध्ये कॅप्टन पदावर काम करते. तर काल मुंबई येथे पार पडलेल्या जुहू हाफ मॅरेथॉन या स्पर्धेमध्ये या दोघींनी एकत्र चार किलोमीटरचा टप्पा पार पडला. त्यामुळे या दोघींचंही सर्वत्र कौतुक होत आहे. या संदर्भातील फोटो अभिनेत्री तेजश्री प्रधानने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले होते.